सर्वात प्रथम देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेबांचे, केंद्रीय गृहमंत्री अमित भाईंचे आणि राज्यामध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, माझे नेते ज्यांच्यामुळे मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे आमदार, माजी आमदार, संघटनेचे जिल्हाध्यक्ष, सगळे पदाधिकारी, या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सगळ्यांच्या सहकार्यामुळे आज परत एकदा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मला उमेदवारीची संधी मिळाली. मी स्वतःला भाग्यशाली समजतो की पक्षाने ही जी जबाबदारी दिलेली आहे ही जबाबदारी सगळ्यांना बरोबर घेऊन, संघटनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला बरोबर घेऊन एक चांगलं आपण वाटचाल आणि आदरणीय प्रधानमंत्र्यांना ताकद देण्याचं काम आम्ही करू. विकासाच्याच मुद्द्यावर मी राजकारण करत आलेलो आहो आहे. आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून जो विकास या नगर जिल्ह्यामध्ये मला करता आला तो विकास आम्ही जनतेपुढे मांडणार आहोत, मांडलेलाही आहे आणि जनतेला डोळ्याला पण दिसलेला आहे. त्यामुळं फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरच प्रचार केला जाईल आणि आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या योजना ज्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत त्या लाभार्थ्यांचं देखील भेट घेऊन आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या पोहोचलेल्या योजनेची माहिती आणि त्यांचे आभार असे सगळे कार्यक्रम एकत्रित संघटनेच्या वतीने. मी जसं म्हटलो, कोणी ना कोणी तरी उभं राहणारच आहे ना. असं वेगळं काय घडतंय की त्याच्यावर एवढी चर्चा झाली पाहिजे? कोणी ना कोणतरी उभा राहणार, कोणी ना कोणतरी प्रतिस्पर्धी असणार आहे. मागच्या वेळेस आमदार आमदारच होते जे उभे होते. त्यामुळं प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या विकासाच्या रथापुढं मला वाटत नाही या वादळापुढं कोणी टिकेल. मी कुठं संघर्ष केला? तुमचा समज आहे की संघर्ष झाला आहे. मी तुम्हाला कुठं जाताना दिसलो? मी नगरमध्येच फिरतो. मी सांस्कृतिक, जेव्हा बातम्या येत होत्या की माझा पत्ता कट आहे तेव्हा मी सांस्कृतिक कार्यक्रम घेत होतो, नाचत होतो, महिला भगिनींबरोबर मी फोटो काढत होतो, सेल्फी काढत होतो. मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून म्हटलो की खासदार होणं हे आमचा उद्देश कधीच नव्हता. त्या पदाचा मोह मला आजही नाही, उद्या पण नाही. मोदींना आपल्याला प्रधानमंत्री करायचा हा संकल्प घेऊन मी माझी मानसिक तयारी केलेली होती की कोणी जरी उमेदवारी महायुतीने दिला त्याला मी निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकद लावणार. हे मी वारंवार बोललो. त्या शब्दाचा विपर्यास केला, कोणी म्हटलं हे हताश झाले, कोणी म्हटलं यांचा पत्ता कट झाला, बातम्या फिरल्या. असं पदाचा मोह मला ना आज आहे ना उद्या राहणार. मी मोदींचा एक कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि तोच कार्यकर्ता म्हणून मी निवडणुकीला समोर जाणार. आता मग झिंगाटवर पण नाचलो, त्यात काय संदेश आहे? आमच्या महिला भगिनी जेव्हा त्या ठिकाणी असतात तेव्हा त्यांचं बरोबर जो एक आनंद साजरा करण्याचा क्षण होता तो साजरा केला.
मग ते डॉनचं तुम्ही लोकांनी विपर्यास करू नये म्हणून मी झिंगाट वाजायला लावलं, परंतु झिंगाट नाचलो, पण ते पण बातमीमध्ये दाखवलं. असं कुठल्याही गाण्याचा अर्थ कोणी काढू नये. एक लोकप्रतिनिधी पण मी असताना एक स्व-, व्यक्ती स्वातंत्र्य मला आहे की मला कोणचं गाणं आवडतं आणि मी त्याच्यावर डान्स करतो, तर त्याचं काही असं कोणी डॉन नाही बाबा, मी सामान्य माणूस आहे आणि सामान्य माणूस म्हणूनच काम करणार. निवडणूक ही कधीही सोपी नसते आणि कधीही अवघड नसते. निवडणूक ही निवडणूक असते आणि निवडणुकीच्या पद्धतीनेच पार पाडावी लागते, कारण की जनतेचं समाधान किती आपण करू शकलो. शेवटी पहिली निवडणूक तर त्यातल्या त्यात नवा चेहरा असते, पण दुसरी निवडणूक सगळ्यात मेहनतीची आणि कष्टाची असते, कारण की तुम्ही तुमच्या कामाचं मूल्यमापन जनता करणार की बुवा आम्ही याला निवडून दिलं, त्यांनी काय काय केलं. आणि मला वाटत नाही की मी दिलेलं एकही आश्वासन आज अपूर्ण राहिलेलं आहे, एकही. त्यामुळं मला आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम करायची संधी मिळाली. संघटना मजबूत आहे, ताकदवर आहे आणि संघटनेच्या आधारावर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन मी काम करणार.